तर हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनल तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माझं नाव आहे करण पवार. तर मी मूळचा तसा सातारचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे मी कोकणामध्ये आलो आहोत. तर या कोकणातलं संपूर्ण जे सौंदर्य आहे, इथल्या खाड्या, समुद्र, इथले इथल्या नद्या, इथले संपूर्ण जंगल, हे सर्व पाहण्यामध्ये जी मजा आहे ती कशातच नाही, कारण की कोकण हे कोकण आहे. म्हणूनच मी काही दिवसासाठी इकडे आलो आहोत. तर इकडे आल्यानंतरनं असं वाटत होतं की मला कशावर तरी आपण कंटेंट बनवूया, म्हणजे यूट्यूबवर जर व्हिडिओ अपलोड करत असेल तर असं काहीतरी आपण लोकांना लोकजागरण किंवा लोकप्रबोधन व्हावं यासाठी. ऑलरेडी तसं मी एका चॅनलवर कोकणातलं काही जे निसर्ग सौंदर्य आहे तर मी ते त्या टाकतच आहे. पण मुळामध्ये समाजाला खरोखरच कशाची गरज आहे तर ती म्हणजे ज्ञानाची. आणि आजकाल तुम्हाला पण माहीत आहेच की कशातून आपल्याला, जसं की आपण आजकाल आजकालच्या जे पिढ्या आहेत त्या पुस्तके कमी पण मोबाईलवर जास्त आहेत. तर असा विचार केला की आपण मोबाईलवरच का लोकप्रबोधन किंवा लोकजागरण का करू नयेत. आणि तसंही संपूर्ण समाज असू दे किंवा ज्याला ज्ञानाची गरज आहे ते ज्ञान घेणारच आहे शंभर टक्के. पण मुळातमध्ये मला असंही काही मित्र किंवा जे काही लोक आहेत ते विचारत असतात की जसं की एखादा श्लोक असेल किंवा एखादा अभंग असेल तर त्याविषयी मला खूप काही विचारत असतात. तर त्यांना तशी परिपूर्ण माहिती वेळोवेळी सारखं म्हणजे देता येऊ शकत नाही. म्हणूनच मी असा विचार केला की यूट्यूबवर आपलं एक चॅनल असावं आणि त्या चॅनलवर आपण त्या त्या अभंगाविषयी किंवा त्या त्या श्लोकाविषयी आपण परिपूर्ण माहिती द्यावी, जेणेकरून आपले जे मनोगत आहे, आपल्या मनामधले जे विचार चिंतन, तसेच अभंगाला काय सांगायचं आहे किंवा अभंगामधले जे खोल भावार्थ असू दे किंवा गर्भितार्थ असू दे, हे संपूर्ण नक्कीच सांगता येईल. यासाठी मी हा चॅनल सुरू केला आहे. तर मित्रांनो, तर हा माझा व्हिडिओ पहिला असल्यामुळे माझी थोडीशी सविस्तर माहिती मी तुम्हाला नक्की देतो. मुळामध्ये माझं गाव आहे शेंद्री, म्हणजे सातारा माझा जिल्हा आणि सातारापासून म्हणजे सिटीपासून सात आठ किलोमीटर अंतरावर माझं हे शेंद्री नावाचं गाव आहे. तर मुळामध्ये माझं बी ए झालं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. तसं मित्रांनो एम पी एस सी आणि यू पी एस सी जी केंद्रीय लोकसेवा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे यांच्या स्पर्धा परीक्षांसुद्धा मी अभ्यास करत आहेत. तर मुळामध्ये तुम्हाला हा चॅनेल समजला असेल मी कशासाठी तयार केला आहे. तर मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर सर्वात प्रथम काय घ्यावं, म्हणजे कोणता विषय घ्यावा किंवा कोणता अभंग घ्यावा किंवा कोणता श्लोक घ्यावा असं मला सारखा वेळ वाटत होता. आणि मला एकच नाव समोर दिसत होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हो हो, या महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. आज संपूर्ण या देशाची अवस्था आहे जर खरोखर पाहिलं तर म्हणजे खरोखरच जी शक्ती हवी आहे महाराष्ट्राला किंवा संपूर्ण भारताला, देशाला, तर ती या राजापासूनच आपल्याला नक्कीच लावणार आहे. म्हणूनच तो पहिला आपण श्लोक घेऊया आणि या श्लोकाचा अर्थ मी सांगण्यास तुम्हाला सुरुवात करत आहे. तर तुम्हाला शिवप्रतिष्ठान शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेविषयी तुम्हाला थोडीशी माहिती नंतर देईनच, पण सर्वात प्रथम त्यात त्यांच्या आपण एका श्लोकातून, शिवछत्रपतींच्या श्लोकातून आपण काहीतरी माहिती बी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण हा श्लोक नक्कीच घेऊया. तर मित्रांनो, शिवछत्रपती तुम्हाला समजत असेल तर एखाद्या लहान मुलाच्या समोर जाऊन तुम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराज की असं म्हटलं तर नक्कीच तो जय म्हणेल. याचं कारण म्हणजे आपल्या सम आपल्या हिंदुस्थानच्या, आपल्या भारताच्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये मातीमध्ये ते कार्य अजूनसुद्धा जिवंत आहे. प्रत्येक कणाकणामध्ये ते कार्य नक्कीच झळकत आहेत. याचं कारण म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. तर आपण उशीर न करता आपण आपल्या श्लोकाकडे नक्कीच वळूया. तर मित्रांनो, एक अजून एक गोष्ट सांगायची होती की मला मी ज्या टायमिंगला शिवछत्रपतींचे कार्य करण्यास सुरुवात केली होती, म्हणजेच काय तर लोकजागरण, लोकप्रबोधन व्हिडिओ अशी लोकांकडे जाऊन किंवा जसं की सभा किंवा मीटिंग्स असू दे किंवा अजून बैठक असू दे घ्यायचो, त्या टायमिंगला असं वाटायचं की हे कार्य करत असताना की नक्कीच हे लोक साथ देतील का किंवा लोक ऐकण्यात येतील का. तर याचं कारण असं असं व्हायचं की काही लोकांना वेळ नसायचा किंवा लो काही लोक अडचणी सांगायचे, खूप कारणं सांगायची. तर याच्यामधून मला असं कळालं की काही अडचणीमुळे किंवा काही ह्याच्यामुळे लोक येऊ शकत नव्हते. म्हणूनच मला वाटतं की हा प्लॅटफॉर्म जो आहे, जो यूट्यूब नावाचा, तो खरोखरच प्रभावी माध्यम आहे आपल्यासाठी आणि याच्यातूनच संपूर्ण लोकांना जागरण, लोकजागरण किंवा प्रबोधन होऊ शकेल. म्हणूनच मला सुद्धा खूप आनंद होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही संघटना माहीत असेल, भिडे गुरु नावाची जी एक वादळ आहे ते सध्या लोकांच्या भरपूर चर्चेत आहे. तर तुम्हाला त्यांचा एक श्लोक आहे, शिवछत्रपतींच्या चरणी त्यांनी जो समर्पित केला आहे तो श्लोक तुम्हाला आता मी वाचून दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी तो श्लोक ऐकवतो, थोड्या चालीच्या आवाजात ऐकवतो, म्हणजे माझा आवाज काय एवढा सुंदर नाही, तरीही मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. महामंत्र आहे नव्हे शब्द साधा, जयांच्या स्मृतीने जळे म्लेंछ बाधा, नुरे देश अवघा जयाचे अभावी, शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी. तर मित्रांनो, आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी सुद्धा मंत्रामुळे सिद्धी प्राप्त केली. मंत्र म्हणूनच ते मोक्षाला प्राप्त झाले आणि मंत्रामुळेच त्यांनी संपूर्ण समाजाचा, लोकांचा आणि विश्वाचा सुद्धा उद्धार केला. मंत्र आहे म्हणूनच हे चराचर जगत आहेत असंच आपण त्याची व्याख्या करतो. मंत्राचा सुद्धा आपण एक थोडा वेगळाच एक आपण व्हिडिओ तयार करूया, या मंत्र आपण म्हणूया. पण आपण पुन्हा आपल्या श्लोकाकडे येऊया. तर मंत्र म्हणजे थोडक्यात काय आहे, तर एक शस्त्र आहे की जे संपूर्ण आत्म्याला आणि विश्वाला तारणारा जो भगवंतानं जर कशामध्ये शक्ती आपली एक केंद्रित केली असेल तर ती फक्त मंत्रामध्ये आहे. जसं की तुम्हाला कलियुगामध्ये काही करण्याची गरज नाही. जसं की तुम्हाला गंगेमध्ये स्नान करण्याची सुद्धा गरज नाही, किंवा तुम्हाला एखाद्या हिमालयामध्ये सुद्धा जाण्याची गरज नाही, किंवा तुम्हाला जसं की आपण म्हणतो की तीर्थक्षेत्रात सुद्धा जाण्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला काही करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही जरी मंत्र म्हटला तर किंवा नाम भगवंताचं नाम जरी घेतलं तरी तुम्हाला त्या तात्काळ तिथं भगवंत उपस्थित असतो. इनडायरेक्टली प्रत्यक्षपणे नक्कीच तिथं हजर असतो. तर मुळामध्ये आपल्याला मंत्र हा याचा अर्थ काय आहे, तर मंत्र हा खूप मोठी गोष्ट आहे, तर सामान्य गोष्ट अजिबात नाही. तर इथं शिवछत्रपतींच्या पहिल्या श्लोकात सांगितलेलं आहे की महामंत्र आहे नव्हे शब्द साधा. जसं की तुम्हाला अजून एक सांगतो की आपल्या वेगवेगळ्या ग्रंथामध्ये जसं की देवी भागवत असू दे किंवा अठरा पुराणे असू दे, प्रत्येक ह्याच्यामध्ये फक्त मंत्र सांगितलेले आहेत. खूप सामान्य गोष्ट आहे बरं का, प्रत्येक गोष्ट ह्याच्यामध्ये प्रत्येक देवी देवतांचे मंत्र सांगितलेले आहेत. पण जर तुम्ही भागवतम स्कंदामध्ये जर पाहिलं असेल तर तिथं, किंवा आपण शिवमहापुराणामध्ये सांगितलं तर तिथं महामंत्र येतो. म्हणजे मंत्र आणि महामंत्रामध्ये फरक आहे की जसं की मंत्र म्हणजे एक साधा असतो की जो जसं की लोक लोकांचा किंवा उद्धार करतो किंवा लोकांच्या उद्धार करण्यापेक्षा आपण असं म्हणूया की मंत्र हा फक्त सिद्धी देतो, सिद्धी प्रदान करतो. जसं की तुमच्या मनोकामना असू दे, इच्छित फळ असू दे, तुम्हाला ते देऊन टाकतो मंत्र याचा असू दे. पण महामंत्र आहे की तो पूर्णपणे जडापासून जीवाची चैतन्याकडे नेणारं एक आत्मतत्वच म्हणावं. महामंत्र म्हणजे सर्वात मोठी शक्ती की जी परमात्म्या आत्म्याला परमात्म्याकडे नेणारी एक चैतन्यच, थोडक्यात शक्तीच म्हणावी. महामंत्र हा फक्त शिवपुराण आणि भागवतम स्कंदामध्ये सांगितलेला आहे, किंवा आपण ज्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की महामंत्र हा जसं की मंत्र सगळे देवी देवतांचे असतात, पण जसं की शिव हरिहर म्हणजे या ह्याच्यामध्ये आपल्या भगव आपल्या धर्मामध्ये शिव आणि ह हरी म्हणजे शिव आणि विष्णू हे दोन्ही एकच आहेत आणि हे दोन्हीच परमात्मा आहेत. तर या परमात्म्यांना जर भजायचं असेल तर त्यांना त्यांच्यासाठी मंत्र नसतो, तर त्यांच्यासाठी फक्त महामंत्र असतो. तर मित्रांनो, श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की महामंत्र आहे नव्हे शब्द साधा. शिवछत्रपती आणि जसं की आपण वेगवेगळ्या देवतांचा जसा आपण मंत्र म्हणतो तर नक्कीच आपल्याला आतून ऊर्जा प्रदान होत असते. पण तुम्ही थोडा विचार करा की आपण शिवछत्रपती म्हटलं की काय प्रकारची ऊर्जा, काही प्रकारची शक्ती, काही प्रकारचा उत्साह, किती प्रकारचा जी तेज आहे ही मंत्र म्हटल्यानंतर येत असतो. त्या त्याची उत्साहाची आपण कुठल्याही देवीदेवतांच्या बरोबरी करू शकत नाही. म्हणजे शिवछत्रपती नावाचं जे वादळ आहे ती देवांनासुद्धा लाजवल असंच आहेत शंभर टक्के. कारण की शिवपुत्र संभाजी महाराजांच्या रूपात तर त्यांचं जे बलिदान झालेलं आहे त्यात अस त्या पुस्तकात असं सांगितलेलं आहे की इथे देवत्वही शरमले. तिथे कुठल्याही देवाला अजिबात देवत्वसुद्धा शरमून जाते असं संभाजी महाराजांनी सांगितलं. मग त्यांचा जो पिता आहे शिवछत्रपती, म्हणजे श्री श्री शिवछत्रपती श्री संभाजी महाराज, हे दोन्ही जे महामंत्र आहेत ते साधे मंत्र आहेत का? तर नाहीच. साधे शब्द आहेत का? तर नाहीच. तर ते एक महामंत्र आहेत. तर मुळात म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल की मंत्र हा आपल्या इच्छा पूर्ण करणारा असतो किंवा सिद्धी प्रदान करणारा असतो, पण महामंत्र जो असतो तो शंभर टक्के जीवाला उद्धार करणारा असतो, विश्वाला तारणारा असतो. मंत्र आणि महामंत्रामध्ये तुम्हाला फरक शंभर टक्के समजत असेलच. तर या मंत्रामध्ये सांगितलं की महामंत्र आहे नव्हे शब्द साधा. शिवछत्रपती नावाचं जे वादळ आहे, जो महामंत्र आहे, तो पूर्ण एका राज्यापुरता किंवा एका गा गावापुरता, जिल्ह्यापुरता किंवा तालुक्यापुरता मर्यादित आहे का? नाही. तो संपूर्ण विश्वाला तारणारा महामंत्र आहे, संपूर्ण देशाला तारणारा महामंत्र आहेत. आपल्या देशामध्ये वेगवेगळे पंथ आहेत, वेगवेगळे संप्रदाय आहेत, वेगवेगळे काही संघटना असतील. या प्रत्येक संघटनाचा उद्देश त्या त्यापुरता मर्यादित सुद्धा असू शकतो. जसं की काय काय संघटना असतील किंवा तर त्या त्यांचा जो अर्थ आहे तो काही जिल्ह्यापुरता किंवा काही तालुक्यापुरता किंवा काही राज्यापुरता असू शकतो. जसं की पण आपला जो आपला जो शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचा जो उद्देश आहे तो संपूर्ण देशाला तारण्याचा आहे. म्हणजे शिवछत्रपती हे जे शक्ती आहे किंवा हा जो मंत्र आहे तो साधा नाही आहे, तो महामंत्र आहे. म्हणूनच संपूर्ण देशाला तारण्याचा जर तारायचा जर असेल तर या शिवछत्रपती आणि श्री संभाजी महाराज यांच्या चरणी आपल्याला जायला हवं. पुढे सांगितलेलं की जयाच्या स्मृतीने जडे म्लेंछ बाधा. तर मित्रांनो, जसं की आपण पाहतो की सूर्य धर्तरीवर यायच्या अगोदरच संपूर्ण पहाट झालेली असते, प्रकाशमान झालेलं असतं. सूर्याची किरणे हे नंतर येतात, पण मला मुळामध्ये सांगायचा अर्थ असा की सूर्य त्याची किरणं यायच्या अगोदरच, सूर्य यायच्या अगोदर त्याची किरणे प्रवेश करत असतात आणि संपूर्ण अंधकाराचा नाश करतात. तुम्ही विचार करा, जर सूर्यामध्ये सूर्या तेजामध्ये एवढी ताकद असेल तर मंत्रामध्ये किती असेल. म्हणजे याचा अर्थ असा की सध्यामध्ये जी कलियुग आहे या कलियुगाचा नाश करायचा असेल तर भगवंताच्या नामाचा शंभर टक्के आधार असतो. ती अचिंत्य एक शक्ती आहे भगवंताची. तसंच जर या देशाच्या म्लेंछापासून आपलं स्वतः संरक्षण करत असेल आणि म्लेंछाचा नाश करत असेल तर शिवछत्रपती आणि संभाजी महाराज हेच एक महामंत्र आहेत आणि हेच महामंत्र संपूर्ण देशाचा उद्धार करू शकतात. लोक म्हणतात की या महापुरुषाकडे जावा, त्या महापुरुषाकडे जावा, मुळामध्ये संपूर्ण महा जे आपल्या देशामध्ये जे महापुरुष आहेत ते श्रेष्ठच आहेत, पण त्या श्रेष्ठ असणाऱ्या महापुरुषामध्ये म्हणजे जसं की आपण असं म्हणतो की काही काही शैक्षणिक शिक्षणासाठी झगडणारे लढणारे पुरुष होऊन गेलेत, काही जण आपल्या हक्कासाठी काही अधिकारासाठी लढणारे महापुरुष होऊन गेलेत, पण संपूर्ण देशाला जर तारायचं असेल शत्रूपासून, म्लेंछापासून, तर तुम्हाला शिवछत्रपती आणि श्री संभाजी महाराज यांच्याकडेच यायला हवेत. म्हणूनच हा मी आज श्लोक घेतलेला आहे. तर मित्रांनो, पुढे सांगितलेलं आहे की नुरे देश अवघा जयाचे अभावी, शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी. संपूर्ण देशामध्ये जर कोणता मंत्र प्रभावी असेल, म्हणजे म्लेंछापासून आपलं संरक्षण करायचं आणि पूर्ण म्लेंछाचा नाश करायचा असेल, तर फक्त शिवाजी, माफ करा, छत्रपती श्री शिवाजी महाराज असं मला म्हणायचं आहे. कारण की या मंत्रामध्ये सांगितलेलं आहे की शिवछत्रपती आणि संभाजी महाराज हेच एक आपल्याला रोज प्र प्रत्येक क्षणी क्षणोक्षणी वेळोवेळी आपल्याला हाच एक महामंत्र जपला पाहिजे. तुम्हाला माहीत असेलच की बांगलादेशामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, काश्मीरमध्ये काय परिस्थिती झाली होती, काश्मीरी पंडित कसे त्यांना हाकलून लावले गेले. म्हणजे मला स्वतःला सांगायचं असं आहे की सध्या परिस्थिती तुम्ही पाहत असालच, आणि आपल्याला जर कोणता या दे देशाला जर तारत असेल आपल्याला तर कोणता महामंत्र पाहिजे असेल तर तो हाच आहे. कोणता? तर छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि श्री संभाजी महाराज. मित्रांनो, थोडासा मी सांगण्याचा प्रयत्न केला, माझ्याकडून काही चूक झाली तर मला क्षमा करा मोठ्या मनानं. आणि महत्त्वाचं म्हणजे इथून पुढे तुम्हाला नक्कीच मी शिवछत्रपतींचे श्लोकाचे पूर्ण विवरण, तसंच तुकाराम महाराज असू दे किंवा प्रत्येक संतांचं अभंगाचा तुम्हाला नक्कीच मी अर्थ, भावार्थ, गर्भितार्थ सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.